Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
कामराज निकम यांच्यावर दाखल गुन्हा शंभर टक्के खोटा. शिवसेना नेते अनिल गोटे यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिले पत्र. धुळ्यात बीड पॅटर्न राबवले जात असल्याची भीती. धुळे शहराचे माजी आमदार तथा उबाठाचे नेते अनिल गोटे यांनी थेट मुख्यमंत्र्यांना या आठवड्यात दुसरे पत्र लिहिले आहे. यावेळच्या पत्रात त्यांनी धुळे शहरासह जिल्ह्यात वाढत असलेल्या गुन्हेगारीकडे आणि अधिकाऱ्यांना हाताशी धरून खोटे गुन्हे दाखल करण्याकडे लक्ष वेधले आहे. शिंदखेडा तालुक्यातील बामणे येथील रहिवासी तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे कामराज निकम यांच्यावर मंगळवारी रात्री गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक झाली. निकम यांच्यावरील हा गुन्हा शंभर टक्के खोटा असल्याचे गोटे यांनी पत्रात म्हटले आहे. शिंदखेडा तालुक्यात विद्यमान आमदार तथा मंत्र्यांकडून दबाव तंत्राचा वापर केला जात असून यंत्रणेला हाताशी धरून खोटे गुन्हे दाखल करण्याचे सत्र सुरू आहे. अशा पद्धतीने सुडाचे राजकारण करणे हे कुठल्याही सुसंस्कृत सभ्य राजकारण्यांचे लक्षण नाही. त्यामुळे खोटे गुन्हे दाखल करण्याचे उद्योग बंद करावेत. धुळ्याची वाटचाल बीड पॅटर्नवर सुरू असून जिल्ह्यात रस्तोरस्ती मुर्दे पडल्याशिवाय राहणार नाही, अशी भीती सुद्धा गोटे यांनी पत्रकात नमूद केली आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.